आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्याकडून होलिका उत्सव साजरा. होळीच्या रंगाची उधळण करत एकतेचा आणि भाईचाऱ्याला दिला संदेश. जळगाव जामोदमध्ये प्रत्येक वर्षी प्रामाणिकतेनं होणारा होलिका उत्सव यंदा देखील धूमधामनं साजरा करण्यात आला. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या गल्लीबोळात जाऊन नागरिकांसोबत होळीचे रंग खेळले गेले. यावेळी त्यांनी नागरिकांना होळीच्या रंगाची उधळण करत एकतेचा आणि भाईचाराचा संदेश दिला. होलिका दहनाच्या दिवशी आमदार कुटे यांनी विविध भागातील नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. होळी उत्सव आपल्या जीवनामध्ये आनंद, प्रेम आणि सौहार्दाचं प्रतीक आहे. या दिवशी सर्व भेदभाव विसरून आपल्याला एकमेकांशी सौहार्दानं वागावं लागतं, असं त्यांनी यावेळी सांगितलं. आमदार कुटे यांनी जळगाव शहरातील विविध गल्ल्यांमध्ये जाऊन रंगांच्या उधळणीमध्ये भाग घेतला आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू आणलं. त्यासोबतच असलेले कार्यकर्ते आणि नागरिक देखील उत्सवात रंगले होते. सणाच्या आनंदात एकमेकांशी गोड वचन देत उत्सव साजरा केला. त्यांनी आपल्या भाषणात यावेळी समाजात शांतता, एकता राखण्याचं आवाहन केलं आणि होळीच्या सणाचा उद्देश फक्त आनंद, परस्पर प्रेम वाढवणं असल्याचं नमूद केलं. उत्सवाच्या माध्यमातून आमदार कुटे यांनी नागरिकांच्या गोड आणि सृजनशीलतेला साजरं केलं, तसेच समाजात प्रेम आणि एकतेचा संदेश दिला.